विकास चांगले उमेदवार आहेत, आपल्याला अभिमान वाटेल मुख्यमंत्री महोदय. एकदम सगळ्यात लहान मला वाटतं राज्यामध्ये उमेदवार आहे आमची संध्या मेंढके. आमच्या ज्योतिताई घुमरे या डॉक्टर आहेत स्वतः. आमच्या गीता बाळराजे पवार या पण एक सुविद्य अशा उमेदवार आहेत, बचत गटाची मोठी चळवळ काम करतात त्या. आणि आमचे रामचंद्र निर्मळ एक उद्योगपती आहेत, एक चांगल्या परिवारातील उमेदवार आम्ही दिलेले आहेत. इथे भारतीय जनता पार्टीची जी संस्कृती आहे या संस्कृतीमध्ये राष्ट्रवादाला स्थान आहे पण गुंडागर्दीला स्थान नाही आहे. आणि म्हणून लोकांचे मताबरोबर मन जिंकण्याच्या प्रवृत्तीचे लोक आपण बरोबर घेतलेले आहेत. सुविद्य, सुशिक्षित, सुसंस्कृत आणि स्वच्छ चेहरे आपण दिलेले आहेत. मुख्यमंत्री महोदय, हा बीड जिल्हा हा मुंडे साहेबांचा जिल्हा आहे. मुंडे साहेबांनी भारतीय जनता पार्टीचं बीजारोपण या जिल्ह्यामध्ये केलेलं आहे. आणि मला त्यांनी एकच शिकवलं की पक्षाच्या हिताच्या निर्णयामध्ये स्वतःचं हित आडवं आलं नाही पाहिजे. आणि जेव्हा जेव्हा पक्षाचा हिताचा निर्णय होता तो निर्णय आम्ही शिरसावंद्य केलेला आहे. अगदी मुंडे साहेबांचा जो मतदारसंघ आहे तो सुद्धा युतीमध्ये राष्ट्रवादीला आम्ही देण्यासाठी मागे पुढे पाहिलं नाही. 1.25 लाख मतांनी त्या निवडणुकीला आम्ही विजय मिळवून दिला. परंतु आज या बीड जिल्ह्याच्या राजकारणाकडे मी बघताना आपल्याला एवढंच सांगेन की मी कधी याला राजकीय रणांगण म्हणून बघत नाही. मी याला एक वसा म्हणून बघते, एक वारसा म्हणून बघते, मी एक असं अंगण म्हणून बघते ज्याच्यामध्ये पडणारा प्रत्येक फूल, प्रत्येक समुद्रातल्या शिंपलीतला जसा मोती असतो, एक एक जोडून मी एक माळ तयार करते आणि ही माळ भाजपच्या नेतृत्वाच्या गळ्यात घालण्याचा प्रयत्न करते. आपल्या कमळाची ही माळ आपल्या गळ्यामध्ये आम्ही घालत असताना या माळेचा धागा कसा सशक्त राहील, हा धागा कसा तुटणार नाही, हे परत विखुरलं जाणार नाही, ही जबाबदारी आता मी तुमच्याकडे सोपवत आहे. माझ्या बीड जिल्ह्याचा विकास करत असताना तुम्ही नेहमीच तुमची ओंजळ भरभरून आम्हाला दिलेला आहे. तुम्ही नेहमीच बीड जिल्ह्याच्या विकासासाठी पाठीशी राहिलात. तुम्ही होतात म्हणून मोदीजींनी दिलेला शब्द आम्ही खरा करू शकले. 50% तुम्ही उचलला भार म्हणून माझ्या बीड जिल्ह्यात रेल्वे होऊ शकली. माझ्या बीड जिल्ह्यात नितीनजी गडकरी यांनी एवढे नॅशनल हायवे दिले की बीड जिल्ह्याला पूर्ण नॅशनल हायवेची माळा झाली आहे. असा विकास आपण मी पालकमंत्री असताना या नगरपालिकेचा केला. भरभरून निधी आपण नगरपालिकेला दिला, नगरपालिकेच्या पाणी पुरवठ्याला दिला, या भागाच्या विकासाला दिला. आज नगरपालिकेचे हे निवडून आलेले सर्व लोक मिळून आम्ही विकास करताना आपल्याकडे मोठ्या आशेने पाहत आहोत. मी पर्यावरण मंत्री म्हणून इथे शब्द दिला आहे देवेंद्रजी फडणवीस साहेब की माझ्या या बिंदुसरा नदीचा पूर्ण विकास करून, नदीच्या बाजूचा तटाचा विकास करून एक सुंदर असं स्थळ करेन. हा माझा बीड जिल्हा बदनाम करण्याचं षडयंत्र आम्ही हाणून पाडलेलं आहे. बीड जिल्ह्यासाठी काळा कोट घालून मी बीड जिल्ह्याच्या मैदानात आलेली आहे आणि बीड जिल्ह्याची वकिली करते. ह्या बीड जिल्हा इथे शनीचं शक्तीपीठ आहे, राक्षस भुवन आहे, बीडमध्ये अर्ध शक्तीपीठ आहे. इथे दत्त भोजनासाठी आमच्या पांचाळेश्वरला येतात. इथे वैद्यनाथ मंदिर आमचं ज्योतिर्लिंग आहे आणि आपला क्षीरसागरांना पावलेला गणपती, काय आपलं नाव, राजुरीचा गणपती आहे. अरे एवढं सगळं या बीड जिल्ह्याचं महात्म्य आहे. या बीड जिल्ह्याने प्रमोद महाजन, गोपीनाथ मुंडे सारखे नेते एवढे रत्न देशाला दिलेले आहेत. केशर काकू क्षीरसागर, विमलताई मुंदडा, रजनीताई पाटील, प्रीतमताई मुंडे, महिला खासदारांची रांग या बीड जिल्ह्याने लावलेली आहे. हा महिला धार्जिन जिल्हा आहे, महिलेचा सन्मान करणारा जिल्हा. आणि म्हणून माझ्या या जिल्ह्याकडे कोणीही वाकडे मान आणि वाकडे डोळे करून बघायची आजपर्यंत हिंमत केली नाही. पण राजकीय परिस्थितीमध्ये कुठेतरी माझ्या जिल्ह्याला एका विचित्र परिस्थितीला सामोरं जावं लागलं. आज माझ्या या जिल्ह्याचं भविष्य हे सर्व धर्म, सर्व जातीच्या लोकांना सोबत घेऊन रंगवण्याचा आम्ही निश्चय केलाय. लहान लहान मुलं जेव्हा चांगलं चित्र काढतात तर गुरु आणि शिक्षक त्याच्या पाठीवर थोपटत असतात, त्याला शाबासकी देत असतात. आम्ही हे विस्कटलेलं चित्र परत सुंदर केलेलं आहे. ही तुटलेली माळ परत आम्ही जोडलेली आहे आणि तुम्हाला अर्पण करत आहोत. तुम्ही गुरु म्हणून आमच्या पाठीवर अत्यंत शाबासकीची थाप माराल हा मला विश्वास आहे. आणि योगेश आणि सारिका यांचं स्वागत करून या बीडचा सर्वांगीण विकास करा. आमच्या माजलगाव, आमच्या धारूर, आमच्या गेवराईचा सर्वांगीण विकास आपण ऑलरेडी केलेला आहे. आम्हाला खूप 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 दिलेला आहे आणि म्हणूनच विश्वास आहे की येणाऱ्या काळामध्ये आपण विकास आम्हाला एका वेगळ्या पातळीचा, एका वेगळ्या उंचीचा करण्यासाठी आपण नेहमी आम्हाला मदत कराल. आपल्या ऐकण्यासाठी सगळे लोक उत्सुक आहेत. बीड जिल्हा नेहमीच देवेंद्रजी फडणवीस यांचे शब्द ऐकण्यासाठी उत्सुक आहात. मुंडे साहेबांनी आपल्यावर प्रेम केलं, आपण आमच्यावर प्रेम केलं, आम्ही आपल्याला भरभरून साथ दिली. तिसऱ्यांदा मुख्यमंत्री म्हणून आपण आलेला आहात, पण पहिल्यांदा भारतीय जनता पार्टीच्या कार्यक्रमाला आलात, आतापर्यंत शासकीय कार्यक्रमाला आलात, त्यामुळे परत एकदा मनापासून हे स्वागत मी आपलं करते. आणि प्रत्येक राज्यात कमळ फुलत आहे. अगदी हरियाणामध्ये, युपीमध्ये, राजस्थानमध्ये, दिल्लीमध्ये, आता बिहारमध्ये सुद्धा कमळ फुललेलं आहे, या महाराष्ट्रामध्ये सुद्धा कमळ फुललेलं आहे. आणि म्हणून आपण मुख्यमंत्री आहात आणि म्हणूनच या महाराष्ट्रामध्ये आता या सगळ्या नगरपालिकांमध्ये कमळ फुलणार आहे, हा माझ्या मनामध्ये विश्वास आहे. फार परिश्रम घेतले आहे, हृदयापासून कामाला लागलेले आहे. आपल्या आशीर्वादाने या सगळ्या निवडणुकांमध्ये आम्हाला विजय मिळेल आणि विकासासाठी आपण विकास पुरुष म्हणून आमच्या पाठीमागे उभे राहाल, हा मला पूर्ण पूर्ण विश्वास आहे. एखादा पदार्थ बनवायचा असेल तर गोड पदार्थ, मोठं भांडं आपण ठेवलं, कितीही दूध टाकलं, साखर टाकली, विलायची टाकली, केसर टाकलं, पण एक खडा मिठाचा टाकला तर सगळं ते खराब होऊन जातं. आणि तो मिठाचा खडा पडू नये हा आमचा प्रयत्न सदैव राहील. आपली सुरक्षितता आणि आपली क्षमता आमच्या पाठीशी उभी असेल तर विजय आणून आम्ही भारतीय जनता पार्टीच्या आमच्या प्रिय प्राणप्रिय संघटनेच्या चरणी अर्पण करू, असंच या निमित्ताने मी अभिवचन देते आणि माझ्या वाणीला विराम देते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सन्मान्य पंकजाताई. आणि मंडळी, गावापासून जिल्हापर्यंत स्थानिक प्रशासनाचं व्यवस्थापन करणारी ही स्वराज्य संस्था जनतेच्या प्राथमिक गरजा लक्षात घेऊन त्यांना विकासाच्या प्रवाहात घेऊन जाण्यासाठी डिजिटल, ग्लोबल, युनिव्हर्सल अशा सर्वच पातळीवर महाराष्ट्रातील जनतेला सक्षम करण्याकरिता अहोरात्र झटणारं नेतृत्व आदरणीय देवेंद्रजी, आपण पहाटे पैठणला होते, वाऱ्याच्या वेगाने आपण बीडला आलेत आणि तेवढ्याच वाऱ्याच्या वेगाने आपण आता अहिल्यानगरला जाणार. तेव्हा एवढंच की देवेंद्रजी, आपको इतनी फुर्सत कहाँ की तकदीर का लिखा देख सके, बस जनता को देखकर समझ जाते हैं तकदीर बुलंद है मेरी. टाळ्यांच्या जोरदार गजरात स्वागत करूया महाराष्ट्र राज्याचे कर्तृत्वान नेतृत्व माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांचं.
भारत माता की, भारत माता की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो. आणि आज बीड जिल्ह्यामध्ये आल्यानंतर आमचे नेते, आमचे मार्गदर्शक आणि ज्यांनी आम्हाला राजकारणाची दिशा दिली ते लोकनेते गोपीनाथराव मुंडेजी यांच्या चरणी देखील नतमस्तक होतो. आजच्या आपल्या या नगरपालिकेच्या प्रचार सभेमध्ये मंचावर उपस्थित गोपीनाथरावजींचा वारसा अत्यंत समर्थपणे चालवणाऱ्या मंत्रिमंडळातील ज्येष्ठ मंत्री श्रीमती पंकजाताई मुंडे, आमदार सुरेश अण्णा धस, जिल्हाध्यक्ष शंकरराव देशमुख या ठिकाणी उपस्थित युवा नेते डॉक्टर योगेश क्षीरसागर, डॉक्टर सारिकाताई क्षीरसागर, बदामरावजी पंडित, सर्जेरावजी तांदळे, केशवरावजी आंधळे, आदित्य सारडा, बाळराजे पवार, गणेश लांडे, शांतीलाल डोरले, नवनाथ शिराळे, सुवर्णाताई लामरूड, रसिकभाई शेख, रामभाऊ कुलकर्णी, सलीमभाई जहांगीर, ॲडव्होकेट वाल्मिक निकाळजे, मंचावरील सर्व मान्यवर, या बीड नगरपालिकेकरता आपल्या उमेदवार डॉक्टर ज्योतिताई घुमरे, गेवराईच्या आपले उमेदवार गीताताई पवार, माजलगावचे आपले उमेदवार डॉक्टर संध्याताई मेंढके आणि धारूरचे आपले उमेदवार रामचंद्रजी निर्मळ या ठिकाणी मंचावर उपस्थित सर्व मान्यवर आणि उपस्थित माझ्या सर्व लाडक्या बहिणींनो आणि तितक्याच लाडक्या भावांनो, जय श्रीराम. आज मला अतिशय आनंद आहे की नगरपालिकेच्या निवडणुकीच्या निमित्ताने बीडमध्ये आपल्यामध्ये मी उपस्थित आहे. बंधू भगिनींनो, लोकशाहीमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेची निवडणूक हा एक उत्सव आहे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला संविधान दिलं आणि या संविधानाने आपल्याला काही अधिकार दिले, पण हे अधिकार देताना संविधानाने एक काळजी घेतली, प्रत्येक व्यक्तीला समान अधिकार हा या संविधानाने दिलाय. आज या निवडणुकीमध्ये टाटा, बिर्ला, अडानी, अंबानी यांनाही एकाच मताचा अधिकार आहे आणि आपल्यालाही एका मताचा अधिकार आहे. अशा प्रकारची ही रचना लोकशाहीची झाली आहे. आणि या लोकशाहीमध्ये हा जो मताचा अधिकार दिला आहे तो विवेकपूर्ण वापरण्याची जबाबदारी देखील याच लोकशाहीने आपल्यावर टाकली आहे. आपण बघा, एक काळ होता आपल्या देशामध्ये राजेशाही होती. राजेशाहीमध्ये राणीच्या पोटातून जो जन्म घ्यायचा तो आपला राजा व्हायचा. पण लोकशाहीने सांगितलं, राणीच्या पोटातून जो जन्म घेईल तो राजा होणार नाही, मताच्या पेटीतून जो जन्म घेईल तो खऱ्या अर्थानं लोकशाहीमध्ये राज्यकारभार चालवेल. आणि म्हणून आपली जबाबदारी आहे, आपण लोकसभेला मतदान करून आपले प्रधानमंत्री निवडतो, आपण विधानसभेला मतदान करून आपला मुख्यमंत्री कोण होईल हे निवडतो, आणि त्याचवेळी आपण नगरपालिकेला त्या ठिकाणी मतदान करून पुढचे 5 वर्ष नगरपालिका कोणाच्या हातामध्ये द्यायची याचा निर्णय आपण करत असतो. आणि म्हणून ही नगरपालिकेची निवडणूक अतिशय महत्त्वाची निवडणूक आहे. उद्याच मतदान होणार आहे. बंधू भगिनींनो, आपला देश जेव्हा स्वतंत्र झाला त्यानंतर सातत्याने आपण म्हणायचो, भारत छोट्या छोट्या गावात राहतो, गावाचं कल्याण म्हणजे भारताचं कल्याण, गावाचा विकास म्हणजे भारताचा विकास. आणि ते सत्यही होतं. पण ते सत्य स्वीकारत असताना जवळजवळ 60-65 वर्ष आपल्या राजकीय व्यवस्थेने आणि आपल्या नेत्यांनी विश्वासात घेतलं नाही की भारत जसा गावात राहतो तसा भारत शहरांमध्ये देखील राहतो. शहरांमध्ये लोक राहतात, त्यांच्याही काही मूलभूत गरजा आहेत आणि विशेषतः आपण 60-65 वर्ष शहरांकरता कुठल्या योजनाच केल्या नाहीत, शहरांच्या विकासाचा विचार केला नाही. एकीकडे अन्न, वस्त्र, निवारा, शिक्षण, आरोग्य, रोजगार याच्या संधी शोधत लोक गावातनं शहराकडे येत होते, शहराची लोकसंख्या वाढत होती आणि मग गावातनं आलेल्या व्यक्तीला शहरामध्ये जागा मिळत नव्हती. मग जिथे अतिक्रमण करता येईल तिथे अतिक्रमण करून लोक बसले, झोपडपट्ट्या तयार झाल्या. लोकसंख्या वाढल्यामुळे पिण्याच्या पाण्याचे प्रश्न निर्माण झाले, घनकचऱ्याचा प्रश्न निर्माण झाला. लोकसंख्या वाढल्यामुळे नाल्यांमधनं मैला व्हायला लागला, <clears throat> मग तोच मैला त्या ठिकाणी डास, मच्छर, रोगराई तयार करायला लागला. तोच आपला मैला आपल्या विहिरींमध्ये, नद्यांमध्ये, नाल्यांमध्ये जायला लागला, त्यातनं आपलं जलस्रोत खराब झालं. एकूणच जर आपण बघितलं तर आपली शहरं ही चांगली व्हायच्या ऐवजी वाईट व्हायला लागली, तिचं जीवनमान हे अजून खाली जायला लागलं. पण बंधू भगिनींनो, देशामध्ये पहिल्यांदा मोदीजी देशाचे प्रधानमंत्री झाल्यानंतर मोदीजींनी सांगितलं की या ठिकाणी जसा भारत गावांमध्ये राहतो तसा भारत शहरांमध्ये देखील राहतो. गावाचा विकास जसा आपल्याला करायचा आहे तसा शहरांचाही विकास आपल्याला करायचा आहे. मोदीजींनी सांगितलं देशाचा 65% GDP हा शहरांमध्ये तयार होतो. वस्तू आणि सेवांची निर्मिती, आरोग्य सेवा, शिक्षण या सगळ्या सोयी या शहरांमध्ये आहेत. रोजगाराच्या संधी शहरांमध्ये आहेत. त्यामुळे शहरात गुंतवणूक केली पाहिजे, शहरातलं इन्फ्रास्ट्रक्चर तयार केलं पाहिजे. शहरामध्ये राहणारा गरीब, शहरामध्ये राहणारा मध्यमवर्गीय याच्या जीवनामध्ये परिणामकारक जर आपण बदल केला तर शहराचं जीवन चांगलं होईल आणि अधिक मोठ्या संधी आपल्या शहरांच्या माध्यमातून सुरू होतील. आणि म्हणून पहिल्यांदा देशाच्या इतिहासामध्ये मोदीजींनी शहराकरता योजना तयार केल्या. स्मार्ट सिटी सारखी योजना असेल, अमृत शहरांसारखी योजना असेल, स्वच्छ भारत शहरी मिशन असेल, प्रधानमंत्री आवास योजना शहरी असेल, हर घर जल शहरी असेल, अशा अनेक योजना पहिल्यांदा देशाच्या सरकारने लाखो कोटी रुपये हे शहरांच्या विकासाकरता त्या ठिकाणी देण्यास सुरू केलं. आणि आपल्या महाराष्ट्राला देखील जवळपास या योजनांच्या माध्यमातून 50,000 कोटी रुपये हे माननीय मोदी साहेबांनी विकासाकरता उपलब्ध करून दिले.
आपण महाराष्ट्राचा जर विचार केला, महाराष्ट्रामध्ये 6.5 कोटी लोक 40,000 गावांमध्ये राहतात आणि तेवढेच 6.5 कोटी लोक बीड सारख्या 400 शहरांमध्ये राहतात. म्हणजे 6.5 कोटी लोक 40,000 गावात आणि 6.5 कोटी लोक 400 शहरांमध्ये. या शहरांचं चित्र बदललं पाहिजे, या शहरांमध्ये मूलभूत सोयी झाल्या पाहिजेत. आणि म्हणून मोदीजींनी ज्यावेळी या संदर्भातल्या योजना आम्हाला दिल्या, मला आठवतं मी मुख्यमंत्री होतो, पंकजाताई या ठिकाणी पालकमंत्री होत्या. या बीडमध्ये आमदारही आमचे नव्हते, नगराध्यक्षही आमचे नव्हते, भारत भूषणजी हे नगराध्यक्ष होते, जयदत्त अण्णा त्यावेळी आमदार होते. पण आम्ही त्या ठिकाणी कुठलाही भेदभाव केला नाही, कारण बीड सारखं शहर, मी आणि पंकजाताईंनी हा निर्णय घेतला की आमच्या मुंडे साहेबांचं प्रचंड प्रेम असणार हे बीड शहर आहे, हे जिल्ह्याचं मुख्यालय आहे आणि मराठवाड्यामध्ये एक अत्यंत मध्यवर्ती अशा प्रकारचे शहर आहे. त्यामुळे कोणाची सत्ता असू द्या, आपण मदत केली पाहिजे. आणि त्या ठिकाणी जसं योगेशजींनी सांगितलं, जवळजवळ 500 कोटी रुपयाच्या योजना या बीडमध्ये आपण सुरू केल्या. आज बीडचं जे बदललेलं चित्र आपल्याला दिसतं आहे, हे सगळे पैसे माननीय मोदीजींनी आणि त्या काळात आपल्या सरकारने दिलेले पैसे आहेत. त्याच्या आधी नाही, त्याच्या नंतरही नाही, हे सगळे पैसे हे माननीय मोदीजींच्या नेतृत्वात. आणि आम्ही काय करू शकलो, याकरता करू शकलो की पहिल्यांदा मोदीजींनी शहर विकासाची दृष्टी दिली. त्यांनी सांगितलं मी पण पैसा देतो, राज्याने पण पैसा दिला पाहिजे आणि आपली शहरं बदलली पाहिजेत. आज बघा, जवळपास बीडमध्ये पिण्याच्या पाण्याची योजना त्या ठिकाणी झाली. आता त्या योजनेमध्ये आपल्याला लोड वाढवायचा आहे, काळजी करू नका. या ठिकाणी आपल्या ज्योतिताई निवडून आल्याबरोबर लोड वाढवण्याकरता 30 कोटी रुपयाची आवश्यकता आहे. ते जर लोड वाढवलं तर या बीडला अतिरिक्त पाणी या ठिकाणी मिळणार आहे. आम्हाला बीडच्या प्रत्येक घरामध्ये माझ्या माता भगिनींनी नळ उघडल्यावर पाणी आलंच पाहिजे, अशा प्रकारचं बीड तयार करायचं आहे. भुयारी गटारी करता आपण पैसा दिला, त्या संदर्भातलं काम काही झालंय, काही चाललेलं आहे. आणि आता वाढीव जो भाग आहे, कारण शहराचा विस्तार झाला, हद्दवाढ आपण केली, हद्दवाढी करता देखील निधी आपल्याला आवश्यक आहे. तोही निधी जसा मागच्या वेळेसही आम्ही उपलब्ध करून दिला, आताही तो निधी आम्हीच उपलब्ध करून देऊ, हा विश्वास मी तुम्हाला देतो. तुम्ही एक गोष्ट लक्षात ठेवा, पंकजाताई या जरी आत्ता पालकमंत्री नसल्या तरी देखील या महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळातल्या त्या ज्येष्ठ मंत्री आहेत, त्यामुळे त्यांचा शब्द हा या ठिकाणी खाली पडत नाही. त्यामुळे बीडमध्ये त्यांनी मागणी केली आणि सरकारने केलं नाही असं कधीच या ठिकाणी होत नाही. आणि म्हणून या ठिकाणी रस्त्यांची कामं आता 2 टप्प्याचे पैसे आपण दिले, तिसऱ्या टप्प्याचा पैसा द्यायचा आहे, त्याही संदर्भात आपण जी काही योग्य कारवाई आहे ती करणार आहोत. आणि जवळजवळ 6,000 घरं मोदीजींच्या प्रधानमंत्री आवास योजनेत या ठिकाणी मिळाली आहेत. पण योगेशजी, तुम्हाला सांगतो, अजून खूप लोकांना तुम्हाला घरं द्यायची आहेत. तुम्ही घरं का नाही देऊ शकला माहिती आहे? कारण लोकांजवळ जमिनीची मालकी नव्हती, पट्टे नव्हते. 2च महिन्यापूर्वी आपल्या सरकारने निर्णय घेतलाय की झोपडपट्टीत राहणारा किंवा बेघर अतिक्रमणधारी या सगळ्यांचं अतिक्रमण आता आपण नियमित करणार आहोत आणि त्यांना मालकी हक्काचा पट्टा देणार आहोत. आणि तो मालकी हक्काचा पट्टा दिल्यानंतर बेघर आणि कच्च्या घरात राहणारे यांना 2.5 लाख रुपये घर बांधायलाही मोदीजींच्या योजनेतनं आपण देणार आहोत. त्यामुळे माझी विनंती आहे की ज्योतिताईंच्या नेतृत्वात या नगरपालिकेच्या माध्यमातून एकही व्यक्ती बेघर या बीडमध्ये राहणार नाही अशा प्रकारचा प्रयत्न येत्या काळामध्ये आपल्याला करायचा आहे. खरं म्हणजे पंकजाताईंनी आता एक मिशन हातामध्ये घेतलेलं आहे आपल्या नद्या स्वच्छ करण्याचं. आम्ही त्या संदर्भात एक वेगळी अथॉरिटी तयार केलेली आहे, त्यांच्या मंत्रालयाच्या अंतर्गतच एक अथॉरिटी तयार केली आहे आणि आता केंद्र शासनाची मान्यता घेऊन एक नदीचा एक चांगला प्लॅन या महाराष्ट्रामध्ये आम्ही करणार आहोत. आणि ज्या ज्या गावातनं नद्या जात आहेत आणि ज्या ज्या आपल्या प्रमुख नद्या आहेत त्याचं शुद्धीकरण करायचं आणि गावामध्ये रिव्हर फ्रंट तयार करायचे, अशा प्रकारचं एक जलशुद्धीकरणाचं मिशन आपण हातामध्ये घेतलं आहे. त्यामुळे मला विश्वास आहे, आणि विश्वास काय, मला हे माहितीच आहे की ज्यावेळी त्या संदर्भातलं मिशन आम्ही सुरू करू त्यावेळी पंकजाताई माझ्याकडे फाईल पाठवताना सगळ्यात वर बिंदुसराचंच नाव लिहून पाठवणार आहेत, याबद्दल माझ्या मनामध्ये कुठलीही शंका त्या ठिकाणी नाही. आणि म्हणून आपल्याला एक विश्वास देण्याकरता आलो आहे की इतके वर्ष या नगरीमध्ये आम्ही मागे राहिलो कारण आम्ही कधी कमळ पुढे केलं नाही. आम्ही सगळे मित्रांना सोबत घेऊन, अजूनही आमचे मित्र आहेत, शत्रू कोणीच नाही आहे, पण आता ही वेळ आलेली आहे की मोदीजींची जी दृष्टी आहे, त्यांचं जे विजन आहे, हे थेट या बीडमध्ये लागू करता आलं पाहिजे. विकासाचं विजन हे कुठल्याही मध्यस्थामार्फत नाही, तर थेट भाजपच्या नगराध्यक्षामार्फत या बीडमध्ये ते विजन आणि तो निधी या ठिकाणी पोचला पाहिजे. आणि म्हणूनच आज मी आपल्याला ही विनंती करण्याकरता आलो आहे. आम्हाला खूप गोष्टी करायच्या आहेत. मी इतके दिवस झाले या ठिकाणी या संपूर्ण नगरपालिकेचा प्रचार करतोय, पण या सगळ्या प्रचारामध्ये मी कधी कुठल्या पक्षावर टीका केली नाही, कुठल्या नेत्यावर टीका केली नाही. याचं कारण ते करण्याची आवश्यकता नाही आहे. आमच्याकडे एक विजन आहे, आमच्याकडे एक आराखडा आहे, शहर कसं सुधारायचं या संदर्भातली माहिती आमच्याकडे आहे, आम्ही केलेलं आहे आणि आम्ही करणार आहोत. त्यामुळे मी तुमचं एक सकारात्मक मत या ठिकाणी मागण्याकरता आलो आहे. हे परिवर्तनाकरता मत आपल्याला हवं आहे. या ठिकाणी उत्तम अशा प्रकारच्या व्यवस्था करण्याकरता हे मत आपल्याला हवं आहे. आणि मला अतिशय आनंद आहे, डॉक्टर ज्योती घुमरे यांच्यासारख्या एक उच्च विद्या विभूषित, ज्या वैद्यकीय माध्यमातून समाजसेवा करतच होत्या, अशा एक उमेदवार आज आपण या ठिकाणी दिलेले आहेत. आणि इतरही सगळे उमेदवार अतिशय चांगले उमेदवार या बीडमध्ये आपण दिलेले आहेत. आणि म्हणून त्यांच्या माध्यमातून एक मोठा विकास आपल्याला या ठिकाणी घडवायचा आहे. आपण बघा, आम्ही केवळ आश्वासनं देऊन जाणारे लोक नाही आहोत, आधी करून दाखवलंय, पुढेही करणारे लोक आहोत. ज्यावेळी मागच्या निवडणुकीमध्ये महाराष्ट्रामध्ये एक मोठा विजय आम्हाला मिळाला आणि आपल्या आशीर्वादानं पुन्हा सरकार तयार झालं, अनेक लोक म्हणायला लागले, आता या भाजपवाल्यांना इतक्या जागा मिळाल्या की हे पहिलं काम करतील आणि लाडकी बहीण योजना बंद करतील. एक वर्ष झालं योजना सुरूच आहे आणि लाडक्या बहिणींना सांगतो, जोपर्यंत तुमचा देवाभाऊ मुख्यमंत्री आहे लाडकी बहीण योजना सुरूच राहील, ती कोणी बंद करू शकणार नाही. पण ज्योतिताई, गीताताई, संध्याताई, रामचंद्र भाऊ, तुम्हाला माझी विनंती आहे, तुम्हाला ही मंडळी निवडून देणारच आहे, पण पुढच्या काळामध्ये माझ्या लाडक्या बहिणींना केवळ लाडक्या बहिणी ठेवू नका, त्यांना लखपती दीदी म्हणा, त्यांना लखपती दीदी करा. कारण आता मोदीजींनी आपल्या लाडक्या बहिणींना लखपती दीदी करण्याचा कार्यक्रम दिला आहे. आणि मला सांगताना अभिमान आहे, गेल्या 1.5 वर्षामध्ये आम्ही 50 लाख लाडक्या बहिणींना ऑलरेडी लखपती दीदी केलाय. पुढच्या वर्षीपर्यंत 1 कोटी माझ्या लाडक्या बहिणी लखपती दीदी असतील. आम्हाला आमच्या सगळ्या लाडक्या बहिणींना लखपती दीदी करायचं आहे. आणि म्हणून या चारही नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारांवर मी जबाबदारी टाकतो. आम्ही सगळे तुमच्या पाठीशी आहोत. पंकजाताई असतील, योगेश दादा असतील, सुरेश भाऊ असतील, मी असेल, बदामरावजी असतील, आम्ही सगळे तुमच्या पाठीशी आहोत. तुम्ही आमच्या लाडक्या बहिणींच्या पाठीशी उभ्या राहा. आणि या ठिकाणी योगेशजींनी सांगितलं, उमेद मॉल तयार झाला पाहिजे आमच्या बचत गटांकरता, या ठिकाणी एक मॉल बांधण्यात आला पाहिजे. मी आजच तुम्हाला आश्वासन करतो की जरूर या बीडमध्ये एक बचत गटांच्या वस्तूंच्या विक्री करता आपण मॉल बांधू आणि या आमच्या महिलांच्या हाताला काम देऊ. बंधू भगिनींनो, मी आपला अधिक वेळ घेणार नाही, तुम्हाला एवढीच विनंती करण्याकरता आलो आहे. उद्याचा दिवस महत्वाचा आहे, उद्या सगळ्यांना मतदानाला जायचं आहे. कमळ चिन्ह आपल्याला माहिती आहे. मी एवढीच विनंती करतो, उद्याच्या दिवसभरात कमळाची काळजी तुम्ही करा, पुढचे 5 वर्ष तुमची काळजी आम्ही करू, हा विश्वास तुम्हाला देतो आणि माझं बोलणं संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब. यानंतर आभार प्रदर्शन करिता मी आमंत्रित करते माननीय जिल्हाध्यक्ष भारतीय जनता पार्टी बीड माननीय श्री शंकररावजी देशमुख साहेब आपल्याला.